एका नवजात बाळावर वृद्ध महिलेनं अघोरी उपचार केल्याचा धक्कादायक प्रकार मेळघाटातून उघडकीस आलाय. मेळघाटातील चिखलदरा तालुक्यातील दहेंद्री गावात एका 10 दिवसांच्या चिमुकलीला पोटफुगी झाली होती. मात्र तिला रुग्णालयात नेण्याऐवजी तिच्यावर अघोरी उपचार करण्यात आले. वृद्ध महिलेनं गरम विळ्याचे बाळाच्या पोटावर तब्बल 39 चटके दिलेत. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच सर्वत्र एकच खळबळ उडाली असून चटके देणाऱ्या वृद्ध महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. धक्कादायक बाब म्हणजे घटनेनंतर 10 दिवसांनी हा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. बाळावर अचलपूरच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचार करून सुट्टी देण्यात आली आहे. सध्या बाळाची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान या अघोरी प्रकारामुळे सामाजिक कार्यकर्ते संतप्त झाले असून अशा घटनांना पायबंद घालण्यासाठी या भागातील बुवाबाबांवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे.
चिखलदरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत दहेद्री म्हणून एक गाव आहे. त्या गावात एक 25 वर्ष स्त्रीला 15 जूनला एक बाळ झालं. ती मुलगी होती. ती मुलगी झाल्यानंतर आणि डिलिव्हरी व्यवस्थित झाल्यानंतर आई आणि बाळ घरी आलं. घरी आल्यानंतर एक 8-10 दिवसांनी त्या बाळाची तब्येत थोडी बिघडली. त्यानंतर लोकल PHCचा जो स्टाफ आहे, जो फॉलोअपसाठी आला होता, त्यांनी त्या बाळाचा इलाज केला आणि तिची बाळाची तब्येत पण ठीक झाली. परंतु त्याच 1-2 दिवसानंतर त्या लेडीची जी स्त्री होती तिची काकी घरी आली आणि काकीने सांगितलं की बाळाचं पोट फुगलेलं आहे आणि नाकातून पाणी वाहत आहे, त्यामुळे या बाळाची तब्येत बिघडलेली आहे. असं म्हणून काकीनं त्या बाळाच्या आईला सांगितलं की हिला जर डम्मा दिला तर ही चांगली होईल. डम्मा हा मेळघाटात एक शब्द आहे प्रचलित की ज्यात बाळाच्या पोटाला चटके दिल्या जातात कुठल्या तरी लोखंडी गरम वस्तूच्या सहाय्याने. त्या काकीने घरातील विळा घेतला आणि त्या विळा गरम करून बाळाच्या पोटावर चटके दिले आणि त्या आईला सांगितलं बाळाच्या की आता हे बाळ चांगलं होईल. त्यानंतर 4 तारखेला जेव्हा प्रायमरी हेल्थ सेंटरचा स्टाफ फॉलोअपसाठी त्या बाळाच्या घरी, बाळाच्या तब्येतीसाठी फॉलोअपसाठी घरी गेला, तेव्हा निदर्शनास आले की बाळाला चटके दिलेले आहे. मग त्या बाळाला त्या स्टाफनी आणि डॉक्टरांनी पहिले दहेद्रीला, नंतर काटकुमचुर्णीला आणि नंतर उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे उपचारासाठी आणलं. 4 आणि 5 तारखेला त्या बाळाचा तिथे उपचार करण्यात आला आणि बाळ आता डिस्चार्ज होऊन काल रात्री आपल्या आईवडिलांसोबत घरी गेलेला आहे. बाळाची तब्येत चांगली आहे, स्थिर आहे. आणि ज्या काकीने हे चटके दिले त्या काकीच्या विरोधात पोलीस स्टेशन चिखलदरा येथे BNS आणि जादूटोणाविरोधी कायद्याच्या अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. त्या आरोपी काकीला ताब्यात घेऊन पुढील तपास चिखलदरा पोलीस करीत आहेत. या अनुषंगानं मी मेळघाटातील सर्व जनतेला एक आवाहन करू इच्छितो की ह्या घटना वारंवार तिथे घडत आहेत. ह्या ज्या प्रचलित रूढी परंपरा आहेत आणि किंवा जे उपचारासाठी असे जे अघोरी कृत्य केल्या जातात हे अत्यंत चुकीचे आहे. असे कुठलेही कृत्य न करता आपण तात्काळ ज्या आरोग्यविषयक सुविधा तिथे उपलब्ध आहे, प्रायमरी हेल्थ सेंटर किंवा उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी जाऊन कुठल्याही आजाराचा इलाज तिथे करावा. कुठलेच असे अघोरी उपचार आपल्यातर्फे करू नये आणि अंधश्रद्धेला बळी पडू नये अशी माझी सर्व मेळघाटातील जनतेला आवाहन आहे.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार मंत्रालय चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.